शिवसेना उपनेते विजय चौगुले यांची गणेश नाईक यांच्यावरती टीका करण्यात आली आहे. निवडून आलेल्या 14 गावांचा विकास का नाही केला असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. 14 गावांना नवी मुंबई मनपामध्ये घेण्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. नाईक यांच्या ह्या भूमिकेवरती शिवसेना शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले यांनी टीका केली आहे. गणेश नाईक त्या भागामधून निवडून आलेले आहेत, त्यांनी 14 गावांचा विकास का नाही केला असा प्रश्न उपस्थित करत यावरती राजकारण करू नये अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली आहे.
गावचे जी नागरिक आहेत, सर्व नागरिकांना नको आहे अशातली भूमिका नाही. आणि जर सर्वांना जर नको असेल तर नको आहे, पण ज्यांना हवंय त्यांना हवंय ना, असं पण आहे ना. इथे पण काय असं नाही, तिथे फक्त काय मताचं राजकारण नाही करायचं. मग ही गोष्ट जर 14 गावचा जर एवढा विकासच करायचा होता तर माननीय जे आता वनमंत्री गणेशजी नाईक साहेब आहेत, त्या 14 गावातून ते 3 वेळा निवडून आलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 3 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मग त्यावेळेस त्यांनी त्यांचा का विकास नाही केला, मग त्यांना का रस्त्यावरती सोडलं आणि आताच काय एवढा त्यांना त्याचा कुळकुळा यायला पाहिजे.